शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कांदा फुगवणीसाठी काय करू शकतो याबद्दल माहिती बघणार आहोत. कांदा जेव्हा साठ ते सत्तर दिवसाचा म्हणजेच कांदा प्लॉट दोन महिन्याच्या पुढे जातो तेव्हा कांदा फुगण्यास सुरुवात होत असते. पण चुकीचे खत नियोजन किंवा टाकलेली रासायनिक खते कांद्याला लागू न झाल्यामुळे कांदा हा लवकर पोसत नाही. तर अशा परिस्थितीत काय करायचे याची माहिती आज आपण बघू. आपण बघू शकतो ज्या शेतकऱ्यांचे डिसेंबरमधील कांदा लागवड आहे त्यांचे प्लॉट हे साधारणतः दोन ते अडीच महिन्याचे झाले आहे. साधारणतः आपण पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या आत आपल्या कांद्याला शेवटचा खताचा डोस टाकलेला असतो. जर ह्या खताच्या डोसमधून जर पोटॅशयुक्त खते कमी प्रमाणात वापरली गेली किंवा डोस टाकण्यास उशीर झाला तर कांदा फुगवणीसाठी लागणारे पोटॅश कांद्याला मिळत नाही, त्यामुळे कांद्याची साईज कमी राहिलेली दिसून येते. अशा परिस्थितीत काय करायचे ते आता आपण बघू. मार्केटमध्ये अनेक विद्राव्य खते म्हणजे पाण्यात शंभर टक्के विरघळणारी खते मिळतात. त्या विद्राव्य खतांमध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त आहे अशा खतांचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. जसे की झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो नऊ शेहेचाळीस, तेरा चाळीस तेरा व झिरो झिरो पन्नास ही विद्राव्य खते पाटपाण्यातून किंवा फवारणीतून कांद्याला दिली जातात. जेव्हा कांदा सत्तर ते ऐंशी दिवसाचा होतो तेव्हा आपण झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत पाटपाण्यातून कांद्याला द्यायचे आहे. त्याचे एकरी प्रमाण पाच किलोग्रॅम याप्रमाणे आहे. तसेच झिरो बावन्न चौतीसची फवारणीही केली जाते. फवारणीसाठी प्रमाण प्रतिपंप ऐंशी ते शंभर ग्रॅम झिरो बावन्न चौतीस हे वापरायचे आहे. तसेच जेव्हा कांदा नव्वद ते शंभर दिवसाचा होतो तेव्हा झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत किंवा पोटॅशियम सोनाईट हे पाटपाण्यातून सोडावे. त्याचप्रमाणे झिरो झिरो पन्नाससाठी एकरी प्रमाण हे पाच किलोग्रॅम व पोटॅशियम सोनाईटसाठी एकरी प्रमाण आठ ते दहा किलोग्रॅम प्रति एकर आहे. विद्राव्य खते ही इतर खतांच्या तुलनेत लवकर पोटॅश रिलीज करतात. म्हणजे जेव्हा आपण पाटपाण्यातून झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास सोडतो तेव्हा त्यातील पोटॅश हे दोन ते तीन दिवसात कांद्याला लागू होते. त्यामुळे कांद्याची साईज फास्ट वाढण्यात मदत होते व कांद्याचा कलर टिकून राहतो. तसे विद्राव्य खतांबरोबर कांदा फुगवण्यासाठी जी औषधे येतात ती फवारणीतून घेणे गरजेचे आहे. जसे की सनशाईन कंपनीचे इफेक्ट तसेच लिओसिन ही औषधे फवारणीतून वापरल्यास चांगले रिझल्ट मिळतात. ही औषधे कांद्याची पात वाढवणे थांबवतात व कांदा फुगवण्यास मदत करतात.